सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिक गेल्या अनेक महिन्यांपासून अस्वच्छतेच्या समस्येला तोंड देत आहेत. परिसरात गटारांची सफाई, नाल्यांची स्वच्छता आणि औषध फवारणी यांचा पूर्णतः अभाव असून मनपाकडे वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे. स्थानिकांनी अनेक वेळा प्रसारमाध्यमातून महापालिकेचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र प्रत्येक वेळी प्रशासनाकडून टाळाटाळ केली गेल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. परिणामी गल्लीबोळातून सांडपाणी उघड्यावर वाहत आहे, तर अनेक ठिकाणी गटारी तुंबल्या असून त्यातून दुर्गंधी पसरत आहे. बॅटरी विभागातील स्वच्छता, नियमित नालेसफाई आणि औषध फवारणी यांची मागणी सातत्यानं होत असली तरी अद्यापही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. यामुळे सध्याच्या बदलत्या हवामानात डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यासारख्या साथीचे आजार पसरण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. तसेच अनेक रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य आहे. गटारींचं पाणी रस्त्यावर आलेलं आहे. पादचाऱ्यांसह वाहनचालकांना सुद्धा मोठ्या त्रासाला जावं लागत आहे. संपूर्ण परिसर अस्वच्छतेच्या विळख्यात सापडलेला असून नागरिकांचे दैनंदिन जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त यांनी तातडीनं दखल घेऊन प्रभाग क्रमांक 10 मध्ये नियमित नालेसफाई, औषध फवारणी, रस्ते दुरुस्तीची कामे सुरू करावीत अशी नागरिकांकडून जोरदार मागणी होते आहे. अन्यथा नागरिकांना आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल असा इशारा रहिवाशांनी दिला आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.